तांबडं फुटलं तांबडं. आणि 6 वाजायला 10 मिनटं कमी. ही मनी एकटी बसते बाहेर आणि तिचं पिल्लू आतमध्ये असतं, माझ्या शेजारी झोपत असतं ते. हे बघा सकाळचं वातावरण. आहा, एक चांदणी टपोरी. अजून 6 सुद्धा नाही वाजले, 5:45 वाजले आहे. मगाशी मला बॅटरी लावून इथे यावं लागलं. आता वाव, बघा किती मस्त वातावरण, सुंदर. हे ढगांचे मस्त वा वा, मस्त जाऊ राहिलेले आहे. हे सगळे ढगाचे पुंचके पुंचके, पिकलेला कापूस. आणि इकडचं कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं, तरी पण मी दाखवत असते आकाशातलं चित्र. आणि धुकं धुकं असं पसरलेलं आहे, ते अजून दिसत नाही मोबाईलमध्ये, पण इथून दिसतंय. आणि इतकं भारी वा. म्हणजे खाली धुकं उतरलं, वरती सुद्धा ढग आणि वातावरण इतकं भारी दिसतंय छान. आणि इथून रॉकेट जाऊ राहिलेलं आहे. चला आता मस्त सूर्य उगवल. हे याच्यावर मस्तपैकी असे दव आहे ना, जे गवत आहे ना त्याच्या डोक्यावर आहे, म्हणजे अगदी त्याच्यावरती. याच्यात दिसतं का नाही काही माहिती. प्रत्येकाच्या गवतावर आहे. गवत नाही आहे हे, काहीतरी धान्य पडलेले, गहू. हा बरोबर, मी दळण करत होते त्यावेळेस हे गहू पडलेले होते आणि ते उगलेली आहेत. हे किती भारी दिसते थेंब थेंबामध्ये.
धुकं आणि दवबिंदू याविषयी मी ज्या दिवशी हे शूट केलं त्या दिवशीच मी मस्त एक कविता बनवलेली आहे आणि ती इंस्टाग्रामला मी टाकणार आहे, तर अजून टाकणार आहे, तर जरूर वाचा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.
चला मी 9 ते 9 आता रांगोळी काढत आहे. हे आता गवत वाढायला सुरुवात होईल बाई पुन्हा.
पहिलं तर टिपके घेते, 2 3 4. पिल्लू सुद्धा पाहायला आला रांगोळी. काय रे पिल्लू, हां पाहायला आलं? कुठे चाललं? टिपके लय महत्त्वाचे हे काढणं, म्हणजे कोणती गोष्ट करायची ठरली ना तर सगळं व्यवस्थित प्रमाण अंतर बिंतर आलं तर सगळं व्यवस्थित दिसतं ते. मग ते रांगोळीच्या बाबतीत असो, पदार्थ बनवायच्या बाबतीत असो किंवा कोणतीही गोष्ट, तसं म्हणजे वर खालीच होतात बरं का, किती नाही म्हटलं तरी अंतर कमी जास्त होतं. काय करावं आता याला? 3 2 5 6 7 8 8 हे असे 8 नाही, 3 आणि 3 6 9 काढायची ते. चला आता मी टिपके सगळे घेते काढून पटापटा. आता हे 3 आणि हे 3 सोडले आणि बरोबर हे 3 इथले 3 सोडले आणि इथले 3 सोडले, तर मध्यभागी असा बरोबर 3चा चौकोन करायचा आपल्याला. असं आलं लक्षात? हे 3 इकडचे सोडले तर ही जी रेषा आहे याच्यातले 3 सोडले, इकडचे 3 सोडले, असं चौकोन करायचं. आता पुढं आता ह्या जोडीला वर इथं रेष घ्यायची अशी, आणि आता इथं 2 1 आणि 2 टिपक्यावर, इथं सुद्धा 1 आणि 2 टिपक्यावर. हा षटकोन काढायचा आहे, पण तो सगळा समान पद्धतीने नाही बघा. तर हे मी 3 याचे घेतले, इथं 2 2 यांनी जोडले. तर इथं सुद्धा मी काय करते आता, हे जे आहे ना इकडं इकडं दिसतंय का, हे 3 असं 2. ही रांगोळी रंग भरल्यावर लय भारी दिसते बरं का. आता इथं पण अगदी त्याच पद्धतीने 3 हे 2. हे असं काढलं म्हणजे काय होतं, आपल्याला पुढं जे करायचं आहे ना ते अगदी सोप्या पद्धतीने डोक्यात येतं, नाहीतर मग समजत नाही ते कसं करायचं कसं नाही. आता हे बघा, आता इथं काय करायचं आपल्याला, हे सगळं असं झालंय काढून एकदम समान पद्धतीने दिसतंय ना. या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं चौकोन.
आणि मध्यभागी असा पुन्हा असा चौकोन काढायचा आहे, जोडून घ्यायचं आहे.
खूप दिवसातनं ही रांगोळी काढली ना, त्याच्यामुळे ही डोक्यातून पार गेलेली होती. पण ही थोडीशी ना अवघड अशी आहे रांगोळी, पण रंग भरले ना खूप भारी दिसते.
इथं पण
पण आता काढायचं तर मधीच पुसायचं, <clears throat> असं करत करत मी रांगोळी पूर्ण केली. आणि
तर झाली माझी 9 ते 9 टिपक्यांची रांगोळी. तर हे बघा, ती मग ती मग अशी स्किप झाली ती, पण एवढी काही अवघड पण नाही, एवढी खूप समजायला पण ती सोपी पण नाही. तर थोडीशी गडबड दिसते ना, कशी गडबड दिसते, तर ती इथं गडबड दिसते.
झाली आहे गडबड, पण आता ही पुन्हा मी कधीतरी काढेन आणि मस्तपैकी रंग भरून मी तुम्हाला ही पूर्ण शिकवण आधी व्यवस्थित आठवते.
तर अशी दिसत आहे आणि रंग भरल्यावर इतकी सुपर दिसते ना, इतकी सुपर की बस. तर असं आता रंग काही भरायचे नाही मला. आणि 5 बोटांनी मी बॉर्डर करायचा प्रयत्न केला, पण ते 2-2 रेषा निघत बसल्या, त्याच्यामुळे दिलं सोडून. तशी प्रॅक्टिस करून म्हटलं मग 5 बोटांची शिकावा जरा. सकाळ सकाळचे ढग आकाशातले बघा, आणि ऊन पडल्यावर तर भारी दिसन म्हणा. तर आता अंधार तुम्हाला दिसतं का नाही याच्यामध्ये काय माहीत. चला, हे दृश्य आजकाल आहे ना खूप पाहायला भेटू राहिलेलं आहे. आणि आत्ता पाऊस किती अजूनही पडणार आहे, अजून आपण पावसाळाच अनुभवत आहे, हिवाळा कधी अनुभवणार आहे ते येईल म्हणा, हिवाळा येईल मग अशी थंडी पडेल, अशी थंडी, कारण पावसाने एवढं म्हणजे एवढं ओलं ओलं केलेलं आहे ना, मग थंडी जास्तच असेल असा अंदाज. <laughs> एवढं तुम्हाला कॅमेऱ्यातून दाखवते ना तेवढं काही एवढं वाटत नाही ते कॅमेऱ्यात, पण प्रत्यक्ष इतकं मस्त वाटतंय ना. आहा, सकाळी इथंच बसायचं, आपल्यासारख्याला वेळ तरी किती असतो, 10 मिनटं बसायचं असं मस्त पाहत. किती दिवसापासून माझी एक्सरसाइज जी तुटली इतकी तुटलीच आहे, पुन्हा सुरुवात करायची. तर माझं बंद कशामुळे झालं, हे कुत्रे जे आहेत ना, हे कुत्रे वॉकिंग करायला जाताना नुसते पाठीमागं लागतात आणि तेव्हापासून माझं बंद झालं. मग तसं बंद झालं तर मग घरातही बंद झालं. तशी तर मी रोजच उठते.
चला आता घेते आवरून, बाकीचे कामं घेते करून. आज आहे ना चाललंय माझा विचार, ते जे दिसतंय ना ते कापावं काहीतरी, कारण अजून काका म्हणतात पाऊस खूप होणार आहे आणि हे खूप वाढलं जाणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या इकडं बिबट्यान वाघ खेड्यातच काही शहरात पण दिसायला लागलेले आहे. आणि याच्यामुळं शिवाय गवतही खूप वाढेल, ते इतकं वर जाईल ना ते तारेला चिटकन. ती आहे रानगवत. आणि हे बघा ते तार किती वर दिसते का तुम्हाला, ते तार जी आहे त्या तारेला सुद्धा जाऊन चिटकायला म्हणजे तिथपर्यंत पोहोचल ती, त्याच्यामुळं हे काढून घ्यायचं आहे बांधावरचं. काकांनी तर इथलं जे आहे ना हे सगळं मोठं मोठं काढलं आहे त्यांनी, पण तिथं वाढणार आहेच आहे. आणि आता आपल्याला काही नांगरायचं नाही, तिथं नांगरूनही गवत वाढणार आहेच आहे, कारण पाऊस तेवढा होणारच आहे. आणि मग ते नांगरायचाही खर्च होतो आणि मग आणखीन गवतही वाढतं आणि मग ते लईच त्याच्यापेक्षा हे जे सपाटमध्ये आहेत ना, मग नांगरल्यानंतर हाताने ते गवत काढायचं म्हटल्यानंतर आहे ना तकलीफ होते, कारण नांगरलेला खाली भाग असतो. पण आता हे सपाट आहे त्याच्यामुळं आपल्याला असं वावरायला काही वाटत नाही, सहजरित्या आपण वावरू शकतो. तर आणि मग ते गवत आणि ओलसर असल्यामुळे ते गवत उपटलंसुद्धा जातं आहे. आता तेच ते आहे रानगवत आणि ते खूप म्हणजे खूपच वर चाललेलं आहे, त्याच्यामुळं मग ते जेवढं शक्य होईल मी तेवढं काटून घेणार आहे असं. आणि नंतर मग त्याचे बुडखं जे आहे ते ना ते उपटून काढता येईल आणि जे काटलेलं आहे तसं दाताळ्याने ओढून ते इकडं ठेवता येईल.
आता हे जे शेत आहे ना हे डायरेक्ट पुढच्या वर्षी सोयाबीन पेरायला येईल, म्हणजे जवळजवळ आता 8 महिने हे असंच राहणार आहे. आणि मग हे गवत वाढलं ना तर मग ते तिकडून वाघ बीग जो लपला आहे किंवा बिबट्या लपला आहे ते दिसणार नाही, याच्यासाठी हे मी काढू राहिलेले आहे. कारण पहाटे पहाटे ना आता मोटर चालू करायला जावं लागतं आणि तसं मला पण आहे ना उठावं लागतं यामुळं.
आता हे पहा गवत किती किती वाढलेलं आहे आणि हे उपटून काढायचं आहे. हे सर्व बांधा बांधावर आहे. या बांधाच्या पलीकडचं जे तिकडं आहे ना ते काहीच दिसत नाही. ती माती पण आहे ना अशी पायाला खूप चिकटती आहे.
काम करतानाही काही अडचणी नसल्या ना, म्हणजे अगदी सुखकर वाटलं ना तर काम पण अगदी छान पद्धतीने होतं. तर हे मी काम करते तर ओलसर तर आहेच, हे जे झाडं आहे ते काय म्हणतात रानगवत, ते तर ओलसर आहेच आहे आणि हातालासुद्धा इतकं काळं काळं चिकट चिकट होतं आहे. शिवाय ते काटे पण लागत आहे आणि खाली ती जी माती आहे ना ती पायालासुद्धा खूप चिटकत आहे. मी जवळजवळ सूर्य उगवायच्या अगोदर आले होते, आता सूर्य उगवलेला आहे आणि आता प्रकाश बघा.
आलेला आहे.
तर मगाशी किती अंधार होता, म्हणजे आता बरंचसं उजडलेलं आहे. म्हणजे सूर्य आल्यानंतर जर आणखीन प्रकाश दिसायला लागला, नाही तर मोबाईलमध्ये अगदी काळं काळं दिसत होता. तर म्हणूनच मी म्हटलं की हे लवकर करून घ्या. आणि इकडं पातेलं मी ठेवलेलं होतं तापवायला. जसं मी दिवाळीची कामं केलीत ना, जे पातेलं तापेपर्यंत जेवढं होईल तेवढं, पण हे पातेलं तापायच्या अगोदरच आले, कारण आहे ना खूप दम लागत होता हे काढायला.
काल थोडं काढलं होतं इथं आणि हे बघा हे इथपर्यंत काढले. अजून कुठपर्यंत जर करायचं आहे ते तिकडचं शेवटच्या बांधापर्यंत. आणि हे एवढं साचलं इतक्याचे इतकेत. मला वाटलं भरपूर होईल, पण कसलं काय झालं ते तेवढंच झालं. आणि सकाळचं हे पा मस्त अशी किरणं पडले ना, अगदी सोनं सोनं पसरल्यासारखं, एकदम हळदीचा कलर कसा असतो अगदी त्या पद्धतीने, हळदीचा नाही हळदीच्यापेक्षाही भारी कलर इतका सुंदर पसरलेला आहे. नमस्कार, चला आता मी करून घेत आहे. आज मिसळ करायची आहे मला. तर आता मी दुपारीच भिजत घातली होती आणि आता मस्त झालेली आहे. याला मोड आणून द्यायचे होते, पण असो बिना मोडचेच बनवत आहे मी. आणि याच्यामध्ये मी टाकत आहे लसूण शिजवायलाच, म्हणजे छानपैकी शिजून जाईल. आणि काही लसूण जो आहेत ना तो मी वाटणार आहे. आणि यामध्ये आता मीठ पण टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मी काय करत आहे, त्यात थोडी हळद टाकत आहे, म्हणजे कलर पण छान बसेल याच्यात. आता मटकी म्हटल्यानंतर हिंग तर टाकावंच, कारण चांगलं असतं, म्हणून हिंग पण टाकलेलं आहे. आणि आता ही शिजवायला ठेवणार आहे मी. चला आज तोपर्यंत मी काय करते, हा मसाला तरी वाटून घेते, कारण सकाळची लाईट आहे ती कधी पण जाऊ शकते. याची मोटरची लाईट आहे ना, मग दिवसभर काय होतं लाईटीचा लय खेळखंडोबा असतो. तर हे पहा, हे मी माझ्या पद्धतीने करणार आहे, अगदी सिम्पल. मी असा काही मसाला वापरणार नाही बरं का मटकीचा, अगदी सिम्पल. हे खोबरं घेतलं आहे, चिरून टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकते म्हणजे छान. आणि लसूण हे पहा पुन्हा घेतलेला आहे आणि यामध्ये टाकते, मस्तपैकी अशी चव येते. आणि हे दळून घेते. झालेलं आहे वाटून, आता मला काही चिंता नाही आणि बाकीचे कामं करून घेते. चला तिसरी शिट्टी झालेली आहे, तोपर्यंत मी हे सर्व चिरून वगैरे ठेवलेलं आहे. इकडं कांदा टोमॅटो हे मी टाकणार आहे फोडणीसाठी आणि हे पण टाकणार आहे, ते एकत्र झालं. पण हा जो कांदा आहे हा मी वर वापरणार आहे, तो अगदी बारीक चिरलेला आहे, बारीक आहे. हां, असा केला तर बारीक दिसतो. इकडं कोथिंबीर, भली मोठी कोथिंबीर. आता ही जी चौथी शिट्टी आहे ही मी अशी दाबून ठेवणार आहे. चला तर कुकर गार झालेला आहे. अरे बाप, थोडंसं मीठ टाकते, म्हणजे काय होईल, ते टोमॅटो मऊ पडून जाते. आता यामध्ये जो कूट केला होता, मिक्सरमधून दळ काढलेलं होतं, ते सगळं याच्यात टाकून देते. थोडीशी हळद, लाल तिखट, धना पावडर. त्याच्यातला मिसळ मसाल्याचं जे आहे ना, तर एक वेगळा मसाला भेटतो, तो आपण टाकू शकतो, नाही तर अशी केली तरी चालेल. अशीच करते मी. थोडीशी कोथिंबीर. चला आता हे जे आहे ना, हे सगळे मटकी टाकून द्यायचे. मीठ. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. चला आता मस्तपैकी याला उकळी आलेली आहे. अजून 5 मिनिट उकळून देते. आता मी अक्काला देते. चला मी अक्काला देऊन येते. हे पाहता याच्यामध्ये मी शेव घेतली, हे केलेलं आहे आणि शेव मी आता घेऊन आले अक्काकडनं. आता मस्त जी बनवलेली ही घरगुती पद्धतीने अगदी साधी सिंपल शेव मिसळ.